नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये भाऊ म्हणतात, आशू तिने एवढं प्रेमाने केलं तर खाऊन घे ना, उगाचच तिला वाईट वाटेल. आशू अगदी बालिशपणे म्हणतो, भाऊ मला नूडल्स आवडत नाही, मी नूडल्स खाणार नाही. शिवा म्हणते, अरे तू तर आपल्याला बोलला होता, तो तू तू का ठरवतेस मला काय आवडतं काय नाही? प्लीज तू माझ्यासाठी सगळे डिसिजन घेणं बंद कर. भाऊ म्हणतात, आशू असं काय बोलतो रे तिला? सीता म्हणते, अहो त्याला नाही आवडते तर कशाला खाईल, आणि हिनेसुद्धा स्वतःच्या मनाने कशाला बनवायचं, राहू दे, मला माहीतच होतं असं काहीतरी होणार आहे, म्हणून मी आधीच आशूच्या नाश्त्याची तयारी करून ठेवली होती. कीर्ती म्हणते, आता ह्या नूडल्स फुकट जाणार, त्यापेक्षा तूच खाऊन घे. भाऊ म्हणतात, नाही नाही फुकट नाही जाणार, मी खाणार नूडल्स. लक्ष्मण आणि उर्मिला म्हणतात, आम्ही पण खाणार. संपदा म्हणते, मला तर खूप आवडतात. भाऊ तिला म्हणतात, तुला नाही मिळणार हा? ती म्हणते, नाही मला पण पाहिजे. तेवढ्यात सुहास म्हणतो, किट्टू डार्लिंग मी आलो हा. तो बाहेर जातो आणि कीर्तीला फोन करतो. माझ्या म्हणतो, टिंग्या चल. सुहास म्हणतो, काय? माझ्या म्हणतो, हे भेटायला आले. तर तो ठीक आहे मग चला निघा आता. तेवढ्यात कीर्ती म्हणते, सुहास अरे हे कशाला आले इथे, चला निघा. टिंग्या म्हणतो, आम्ही शिवाला भेटायला आलो. कीर्ती म्हणते, ती रिकाम टेकडी नाही तुमच्यासारखी. टिंग्या म्हणतो, बघितलं का आम्ही तिला खूप सारं खायला आणलं. कीर्ती म्हणते, वा ती ते सगळ्यांना नूडल्स खाऊ घालते आणि तिच्यासाठी चांगलं. माझे म्हणतो, ताई एकदा भेटू दे शिवाला. ती ती कोण रे तू आणि त्यांचा काय वकील आहेस का? ए चला निघा इथनं आणि ह्याला पण घेऊन जा. सुहास म्हणतो, किट्टू डार्लिंग कपडे बघितले का त्यांचे? कीर्ती हसत म्हणते, हे काय रे दिवाळीचे आकाश दिव्यासारखे कपडे घालून आलात? दुसरा म्हणतो, ताई शिवाला बोलवा ना. नाही म्हणजे तिला भेटतो आणि जातो, गॅरेजवर खूप कामं आहेत. कीर्ती म्हणते, एक काम करा तुम्ही पण निघा आणि तिला पण घेऊन जा. आता ती सगळ्यांना खूप काही बोलते. मांज्या म्हणतो, ताई एकदा भेटू दे त्यांना. ती म्हणते, मांज्या तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आणि कोण रे तू, तुझा आमच्या घराशी काय संबंध? सुहास म्हणतो, चला निघा आता. टिंग्या म्हणतो, अहो एकदा मी खायला काय आणलं ते तरी बघा, ए दाखव रे त्यांना. दुसरा आनंदात झाकण उघडतो आणि कीर्तीला दाखवतो. कीर्ती म्हणते, यू कसलं घाणेरडं आहे आणि ढकलून देते. डबा खाली पडतो आणि सगळं सांडतं. कीर्ती म्हणते, काय रे असलं घाणेरडं अन्न खाऊ घालून आम्हाला मारायचा विचार होता का? एकजण म्हणतो, नाही हो आम्ही चांगल्या ठिकाणी बनवलं. डिंग्या म्हणतो, आम्ही गॅरेजमध्ये बनवलं. सुहास म्हणतो, गॅरेजमध्ये? किट्टू डार्लिंग बघितलं का यांनी गॅरेजमध्ये बनवलं आणि कशा हाताने बनवलं असेल? कीर्ती म्हणते, सुहास तू नाव नको काढू, मला मळमळल्यासारखं होतंय. डिंग्या म्हणतो, ताई बोला ना शिवाला, तिला एवढं खायला देतो आणि जातो. कीर्ती काय ऐकत नाही आणि सुहास सगळ्या शिवाच्या गँगला ढकलत तो मांज्याला पण ढकलतो.
आता डिंग्या मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो, शिवा शिवा, आशू आशू. आता पहिले सीता पळत येते आणि म्हणते, काय चाललंय? कीर्ती म्हणते, आई बघितलं का कसलं घाणेरडं अन्न आणलंय, आपल्याला मारायचा विचार होता. सीता म्हणते, कीर्ती अन्न हे अन्न असतं, त्याला नाव नाही ठेवायचं. कीर्ती म्हणते, आई अगं हे मुद्दाम नाही केलं मी, भाऊंला आत्ताच त्रास झाला, त्यांनी हे खाल्लं असतं तर, आणि आपण घरामध्ये किती हायजेनिक पाळतो. लक्ष्मण म्हणतो, कीर्ती तू काय बोलते, तुझं तुला कळतं का? अगं त्यांनी खायला आणलं म्हणजे ते खराब असणार का? आपण कोणाला काय बोलतो ना याचं भान राहिलं पाहिजे. कीर्ती म्हणते, एक काम करा, तुमच्या शिवाला घ्या आणि गार्डनमध्ये जा आणि खाऊ घाला, पाहिजे तर आम्ही नंतर गार्डन धुवून टाकतो. उर्मिला म्हणते, काय बोलते कीर्ती तू, अगं असं बोलतात का? आता शिवाला काही सण होत नाही. ती म्हणते, आम्ही जरी वस्तीत राहत असलो ना तरी आम्ही व्यवस्थितच खातो आणि अन्न हे अन्न असतं, शेवटी अन्नाचा अपमान झालाच ना. सीताई हे चालतं का तुम्हाला? पण सीता काही बोलत नाही, बाजूला बघून घेते. शिवा म्हणते, आशू, पण आशू पण मुरका मारतो. आता सगळेच म्हणतात, शिवा हे घे, आई आणि आजीने पाठवलंय. एकजण म्हणतो, शिवा याला गारवा म्हणतात. ते जायला लागतात. तेवढ्यात भाऊ म्हणतात, थांबा, अरे हे काय तुम्ही शिवाला भेटायला आले आणि असेच चालले? डिंग्या म्हणतो, ते गॅरेजमध्ये कामं आहेत ना. भाऊ म्हणतात, अरे कामं काय होत राहतील, पण हे काय, हे खाली काय सांडलं? कीर्ती म्हणते, भाऊ बघा ना, यांनी किती घाणेरडं अन्न आणलं, तुम्हाला आत्ताच त्रास झाला ना म्हणून मी हे फेकलं. भाऊ म्हणतात, कीर्ती मला वाटत होतं मी तुझ्यावर चांगले संस्कार केले, पण नाही, बाप म्हणून मीच कुठेतरी कमी पडलो. ती म्हणते, भाऊ मी तुमच्या काळजीपोटी हे अन्न घरात घेऊ देणार नाही आहे. ते त्या वस्तीमध्ये कसे जगतात माहिती आहे ना, ते घाणेरडं अन्न आहे. भाऊ म्हणतात, हो, त्याच वस्तीतल्या गुंडांपासून मला शिवाने वाचवलं आणि हीच मुलं त्यावेळेस मदतीला आली. आता शिवा ह्या घरची सून आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. भाऊ म्हणतात, कीर्ती अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि तुला खायचं नसेल तर खाऊ नको, आणि तू यांच्या जागी असती आणि तुझ्याशी आम्ही असं वागलो असतो तर चाललं असतं का? आणि सीता तू हे सगळं बघत बसली त्याचं आश्चर्य वाटतं, स्वतःच्या मुलीला थांबवायचं सोडून तू बघत राहिलीस. ते आता बरंच काही बोलतात. सीता म्हणते, तिने मुद्दामून नाही केलं, काळजीपोटी केलं. भाऊ म्हणतात, हो, पण यांनीसुद्धा मायेपोटी आणि काळजीपोटीच खायला आणलं होतं. आणि कीर्ती काय आता लहान नाही आहे, अल्लटपोटी घडलेली चूक आहे, तिने सांगितलं आणि तुला पटलंसुद्धा. आशू रागात म्हणतो, भाऊ यामध्ये आईची काही चूक नाही आहे. भाऊ म्हणतात, तुझं काय रे, हे तर सगळे तुझे मित्र होते ना.
तू यांच्याबरोबरच असायचा ना, मग आता काय झालं? आशू, आपले मित्र आपल्या स्टेटसवरून ठरत नाही, आपल्या स्वभावावरून, आपल्या पर्सनॅलिटीवरून ठरतं. कालपर्यंत तुला चांगले वाटत होते ना, मग तू त्यांना आत बोलवायला हवं होतं, मग तू का विरोध केला नाही? आशू मनात म्हणतो, ह्या सगळ्यासाठी भाऊ मला का जबाबदार धरतायत आणि यामध्ये माझी काही चूक? ते आधी माझे मित्र होते, पण आता परिस्थिती तशी आहे का? आणि मुळात ते आधी शिवाचे मित्र आहेत ना. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.